वडील गेल्यानंतर आईने स्वयंपाकाची कामे हाती घेतली. एकुलत्या एक मुलीला उत्तम शिक्षण देता यावे म्हणून ती पुण्याला आली. पै पै साठवून मुलीच्या चांगल्या भवितव्यासाठी आई झटत होती, तर दुसरीकडे मुलगी मित्रांच्या नादाला लागली. आईच्या परस्पर तिच्या बँक खात्यामधून पैसे काढू लागली. मित्रासह मौजमजा करण्यासाठी आईचे दीड लाख रुपये उडवले. आईला ही गोष्ट समजेल आणि ती रागवेल अशी भीती तिला वाटली. मित्राला घरी बोलावून तिने थेट हातोड्याचे घाव घालून आईचा जीव घेतला. मुलीच्या आणि आईच्या नात्याला काळिंबा फासणारी ही घटना चंदननगर पोलिसांनी चाणाक्षपणे उघडकीस आणली आहे. या निर्दयी मुलीसह तिच्या मित्राला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. मंगल संजय गोखले वय पंचेचाळीस असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. तर ह्या प्रकरणी यश मिलिंद शितोळे वय चोवीस आणि योशिता संजय गोखले वय अठरा यांना अटक करण्यात आली आहे. खरं तर मुलीने शिकावे अशी मंगल गोखले यांची इच्छा होती, मात्र योशिता ही अकरावी नापास झाली. याच दरम्यान योशिताची घराजवळ राहणाऱ्या यश शितोळे ह्याच्याशी ओळख झाली. त्यानंतर हे दोघे फिरायला जायचे. त्यांना मौजमजा करण्याची सवय जडली होती. योशिता ही आईच्या बँकेचे व्यवहार अधूनमधून पाहायची. तिने आईच्या खात्यामधून वेगवेगळ्या तारखांना जवळपास दीड लाख रुपये काढले होते. या पैशांमधून ते दोघे फिरायला जाणे, बाहेर हॉटेलमध्ये जाणे वगैरे उपद्व्याप करीत असत. दरम्यान एकतीस मार्च रोजी आई मंगल यांनी बोलताना योशिता हिला आपण बऱ्याच दिवसात बँकेत गेलेलो नाही, त्यामुळे बँकेत जाऊन यायला पाहिजे असे म्हटले होते. यानंतर तिला आपण आईच्या खात्यामधून पैसे काढून उडवल्याचे समजणार याची कल्पना आली. आई रागवणार ह्या विचाराने ती घाबरली. तिने यश शितोळे ह्याला फोन केला. त्याला घरी एकतीस मार्च रोजी रात्री घरी बोलावून घेतले. या दोघांनी मिळून आईचा खून करण्याचा कट रचला. एक एप्रिल रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास यशकडे योशिता हिने घरातील हातोडा दिला. घरात झोपलेल्या मंगल यांच्या डोक्यात यशने हातोड्याने घाव घातले. आई ओरडू नये म्हणून स्वतःच्या मुलीने स्कार्फचा बोळा करून आईचे तोंड दाबून धरले होते. जखमी मंगल यांना मोरीमध्ये टाकण्यात आले. दरम्यान घाव वर्मी बसल्याने आणि रक्तस्राव अधिक झाल्याने मंगल यांचा मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी योशिता हिने आई पाय घसरून पडल्यामुळे गंभीर जखमी झाल्याचा आणि तिचा मृत्यू झाल्याचा बनाव रचला. तिच्याकडे चौकशी करीत असताना तिचे हावभाव, बॉडी लँग्वेज पाहून तिच्यावर संशय बळावला. मात्र नातेवाईकांनी योशिता असे काही करणार नाही अशी खात्री दिली होती. दरम्यान मुंबईला धार्मिक विधी वगैरे झाल्यानंतर सर्व नातेवाईक घरामध्ये बसलेले बसलेले असताना तिच्या मामाने घडलेल्या घटनेबाबत पुन्हा तिच्याकडे विचारणा केली. आई जोरात पडून जखमी होऊन मृत्युमुखी पडल्यावर देखील तुला जाग कशी आली नाही असा प्रश्न मामाने योशिताकडे केला. यावेळी योशिता गडबडली. खरं काय घडलंय ते सांग असे मामाने विचारताच तिने तिला मारलंय एवढं सांगितलं. मग नंतर तिला खास पोलिसी खाक्या दाखवताच योशिताने खुनाची कबुली दिली.